रामकृष्ण हरी मंडळी, आषाढी एकादशीचा उपवास द्वादशीलाच का सोडतात? चला पाहूया. आषाढी वारी 2025. विठुरायावर असलेल्या श्रद्धेपोटी आपल्याकडे आषाढी एकादशीचा उपवास आवर्जून केला जातो. द्वादशीलाच हा उपवास सोडला जातो. त्यामागे काही कारण आहे. एकादशी दुप्पट खाशी असं म्हटलं जात असलं तरी विठुरायावर असलेल्या श्रद्धेपोटी आषाढी एकादशी उपवास आपल्याकडे आवर्जून केला जातो. इतकंच नाही तर रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो आणि उपवासानिमित्त वेगळे पदार्थ खायला मिळतील म्हणून हा उपवास करणारेही अनेक जण आहेत. पण उपवासाचे पदार्थ काही प्रमाणात वातुळ असल्याने ते प्रत्येकाला पचतातच असं नाही. काही जण भक्तिपोटी निर्जल किंवा फलाहार करून कडक उपवास करतात. पण हा उपवास सोडतात कधी? तर हा उपवास आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सोडतात. एकादशीला उपवास करण्याचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत. त्याला स्मार्त आणि भागवत असं म्हटलं जातं. बहुतांशी वारकरी मंडळी भागवत पद्धती मानतात, तर स्मृतींना मानणारे स्मार्त एकादशीचे व्रत करतात. वारकऱ्यांमध्ये आषाढी आणि कार्तिकी एकादशीचं फार महत्त्व आहे. या दोन्ही दिवशी पंढरपूरला वारकऱ्यांची गर्दी होते. एकादशीच्या दिवशी विठुरायांचं आणि रुक्मिणी मातेचं दर्शन घेणं फार पुण्याचं मानलं जातं. त्यामुळे आषाढीला लाखो वारकरी उपवास करून देवाचं दर्शन घेतात. एकादशीचं व्रत का करावं यासाठी काही कथा सांगितल्या जातात. त्यातील देव आणि दानव यांच्यातील युद्धाची कथा प्रमुख आहे. कुंभ नावाच्या राक्षसाचा मुलगा मृदुमान्य याने तप करून शंकराकडून अमरपद मिळवलं आणि यामुळे तो ब्रह्मदेव, विष्णू, शिव अशा सर्व देवांपेक्षा ताकदवान झाला. त्याच्या भयाने सर्व देव त्रिकूट पर्वतावर एका गुहेत लपून बसले आणि त्या दिवशी एकादशी होती. त्यांनी या आषाढी एकादशीचा उपवास केला आणि या उपवासामुळे त्यांना शक्ती मिळाली. त्यानंतर सर्व देवांनी गुहेच्या दाराजवळ असलेल्या मृदुमान्य राक्षसाला ठार मारलं. ही शक्ती म्हणजेच एकादशी असं सांगण्यात येतं. एकूण एकादशी व्रतामागे अनेक कथा असल्या तरी त्यामागचा उद्देश हा सर्वांचा कल्याण असाच आहे. एकादशीचे व्रत न करणाऱ्याची अधोगती होते अशी भावना वारकरी संप्रदायात आहे. एकादशीचा उपवास द्वादशीला का सोडतात हे आपण सविस्तरपणे पाहूया. एकादशीचा उपवास बहुतांशी दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सोडला जातो. परंतु द्वादशीच्या सूर्योदयानंतर द्वादशीचा चौथा भाग तिथीनुसार येत असेल तर त्या काळात उपवास सोडू नये असं शास्त्रात सांगितलं जातं. हा तिथिवासराचा काळ संपल्यानंतरच उपवास सोडतात. हा काळ पंचांगात दिलेला असतो. द्वादशीला वारकरी संप्रदायात खूप मोठं महत्त्व असतं.
याच दिवशी भगवंत प्रकट झाल्याची मान्यता असून बार्शी येथील भगवंत मंदिरात शेकडो वर्षांपासून भगवंत प्रकट उत्सव साजरा होत असतो. एकादशीचा उपवास केल्यानंतर वारकरी द्वादशीच्या पारण्याला म्हणजेच उपवास सोडायला बार्शी येथील भगवंताच्या दर्शनाला जातात आणि तेथे जाऊन उपवास सोडतात. वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ परंपरा असणारे बोधले घराणे गेल्या 11 पिढ्यांपासून भगवंत मंदिरात द्वादशीचा प्रकट कीर्तन सोहळा पहाटे 4 ते 5, 4 ते 6 या वेळेत करतात. याची एक रंजक कथा धर्मशास्त्रात सांगण्यात आली आहे. अंबरीश ऋषी हे एकादशीचे निर्जल व्रत करत असे. संपूर्ण दिवस पाण्याचा थेंबही न घेता द्वादशीला सूर्योदयाला भोजन करून उपवास ते सोडत असत. एकदा द्वादशीला दुर्वास ऋषी हे अंबरीश ऋषीच्या आश्रमात आल्यावर दुर्वास ऋषींना त्यांनी द्वादशीच्या भोजनास थांबण्याची विनंती केली. दुर्वास ऋषींनी याला मान्यता देऊन ते नदीवर गेले. मात्र सूर्यास्त होऊ लागला तरीही ते परत न आल्याने अंबरीश ऋषींसमोर यक्ष प्रश्न उभा राहिला. अखेर त्यांनी द्वादशी संपण्यापूर्वी थेंबभर जलाचे प्राशन करून उपवास सोडला आणि यजमानाच्या पूर्वी भोजन न घेता त्यांचाही मान ठेवला. मात्र दुर्वास ऋषींना ही गोष्ट समजल्यावर त्यांनी अंबरीश ऋषींना 10 जन्म घ्यावे लागतील असा शाप दिला. यानंतर भगवंतांनी आपल्या भक्ताला दिलेला शाप स्वतःवर घेतला आणि 10 अवतार घेतल्याची मान्यताही वारकरी संप्रदायात आहे. यामुळेच वारकरी संप्रदायात एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व असून हे व्रत प्रत्येक वारकरी मनोभावे करत असतो. एकादशीला उपवास करून दुसऱ्या दिवशी द्वादशीला हा उपवास सोडला जातो.